मला वाट लागला दार मला जास्त बाथरूम जबरदस्ती दार आमचं मोडलं आणि मग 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 आम्हाला दोन मारले ते मी मग निक बाहेर म्हणून निघणार मला बाहेर नाही म्हणजे मला काहीच कळणार गेलं पोलिसाला तुम्ही ओळखू शकाल आज समोर तुमचे आले तर तुम्ही त्यांना ओळखू शकाल काही साईड घात झाकून घेतलं ते घातले होते म्हणून त्याची पेढी तुम्ही असते कधी झाकल्या गेली त्याच्यामुळे नाव वाचले आलं नाही

मी बाथरूम मध्ये होते तेव्हा सासरा माझा होतो तिकडल्या घरामध्ये गेला मधल्या रूम मध्ये त्याला बी मारत मारत नाही अंगावर तुमच्या गल्लीमध्ये आलेले पोलिसवाले

सर माझ्या सासूला ना, ना। माझी सासू व्हिडिओ करत होती घरातून एवढं तर मारलं पूर्ण त्या दिवशी तर बघूच वाट ना गेलं त्यांच्या हालतच बघू ना गेली माहितीये आणि आता पण त्यांच्या डोक्यामध्ये एवढी चक्कर यायला लागली घर गर घरायले सिटी स्कॅन केली पण म्हणाले नांदेडला किंवा मग औरंगाबाद मध्ये घाटीमध्ये घेऊन जा म्हणून इथं इलाज नाहीये तर म्हणजे त्यांना फक्त हलवायचंय का त्यांना त्यांची तब्येत एवढी खालावली पूर्ण ते आधीच हृदयचे ते, ते ब्लॉक झाले होते त्यांना हॉस्पिटलमध्ये मा महिनाच झालं त्यांची अँजिओग्राफी केलेली आहे आणि ते त्याच्यामध्ये एवढं ते जातच होत्या पण ते कस तरी देवा तुमची कृपा आहे म्हणून ते हे झालं महाराष्ट्रातील ताज्या बातम्या साईटी सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करा